एक अनैतिक बंधन. कोल्हापूर जिल्ह्यातलं ते एक शांत गाव. सकाळच्या वेळी बैलगाड्यांचे आवाज, मंदिरातील घंटानाद आणि गावच्या चौकात चहा टपरीवर बसलेले लोक. या गावातच राहत होते मिलिंद आणि आरती. मिलिंद गावातील एक नामांकित व्यापाऱ्याचा मुलगा. वयाच्या 25शीतच त्याने पुण्यात व्यवसाय सुरू केला होता. गावापासून दूर राहूनही तो नेहमीच आपल्या कुटुंबाला वेळ द्यायचा प्रयत्न करायचा. आरती ही गावातीलच, सौंदर्याने मोहक, साध्या सरळ स्वभावाची. कॉलेजमध्ये असतानाच दोघांचं प्रेम जडलं होतं. घरच्यांच्या संमतीने लग्न झालं आणि संसार सुरू झाला. काही वर्षांत त्यांना दोन मुलं झाली, आरव आणि अन्वी. सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण जसजसा मिलिंदचा व्यवसाय वाढत गेला, तसतसं त्याचं पुण्यातील वास्तव्य जास्त होऊ लागलं. महिन्याभरात 2-3 दिवस तो घरी यायचा. आरती सुरुवातीला सगळं समजून घेत होती, पण हळूहळू तिच्या मनात एकटेपणाचं ओझं वाढायला लागलं. याच काळात शेजारी एक नवा भाडेकरू आला, समीर देशमुख. 40शीतला, उंचापुरा, सुटसुटीत कपडे घालणारा, चेहऱ्यावर नेहमीच एक आकर्षक हसू. तो शहरातून इथे आला होता कारण त्याचं काम ऑनलाईन होतं आणि त्याला शांत वातावरण हवं होतं. पहिली भेट फक्त औपचारिक झाली, पण आरतीने त्याला पाहताच नकळत एक वेगळं आकर्षण जाणवलं. समीर खूप बोलका होता, त्याच्या बोलण्यात एक गोडवा होता. काही दिवसांतच ओळख वाढली. कधी बाजारात एकत्र भेटणं, कधी पावसात छत्री वाटून घेणं. हळूहळू दोघांमध्ये एक वेगळं नातं तयार होऊ लागलं. आरतीला जे काही मिळत नव्हतं ते समीरकडून मिळायला लागलं. तिच्या सौंदर्याचं कौतुक, तिच्या मनाच्या वेदना ऐकून घेणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तिच्याकडे वेळ देणं. एके संध्याकाळी आरतीच्या घरी वीज नव्हती. मुलं झोपलेली होती. समीरने घरात मेणबत्त्या आणून दिल्या. त्या मंद उजेडात दोघे बराच वेळ गप्पा मारत बसले. त्या रात्री पहिल्यांदा आरतीला जाणवलं की ती काहीतरी चुकत आहे, पण तरीही मन त्याच्याकडे खेचलं जात होतं. एका दिवशी जोरदार पाऊस सुरू होता. आरती ओटीवर कपडे गोळा करत होती. समीरने हळूच येऊन मदत केली. त्यांच्या हाताला हात लागला आणि दोघं थबकले. डोळ्यांत डोळे मिळाले. त्या क्षणी मर्यादा पुसल्या गेल्या. त्या रात्री ते एकमेकांच्या प्रेमात गुंतले. आरतीसाठी ती रात्र सुखदही होती आणि अपराधीपणाने भरलेलीही. सकाळी मुलांच्या चेहऱ्याकडे पाहताना तिचं मन हळहळून गेलं. मी काय केलं? पण समीर तिला सतत समजावत राहिला. आरती, तू माझ्या आयुष्याची खरी साथ आहेस. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. दिवसेंदिवस त्यांचं नातं घट्ट होत गेलं. गावातल्या लोकांना मात्र शंका यायला लागली. कधी आरती आणि समीर मोटारसायकलवरून बाहेर जाताना दिसायचे, तर कधी चोरून गप्पा मारताना. गावात कुजबूज सुरू झाली. ही आरती आणि शेजाऱ्याचं काहीतरी आहे. आरतीचं मन दररोज घाबरलेलं असायचं, पण तरीही त्या नात्याचं आकर्षण सोडवत नव्हतं. एका आठवड्यात अचानक मिलिंद गावात आला. तो घरात आला तेव्हा आरती आणि समीर अंगणात हसत गप्पा मारत बसले होते. मिलिंदने ते दृश्य पाहिलं आणि त्याच्या मनात शंकेचा किडा वळवळू लागला. रात्री तो आरतीला विचारतो, तू आणि समीर इतके जवळ का? आरती घाबरली, पण खोटं बोलली. अगं, शेजारी आहे म्हणून, लोक काय नाही बोलत? तू विनाकारण शंका घेतोयस. मिलिंद शांत झाला, पण मनात संशयाचा धूर पेटलेला राहिला. समीर हळूहळू जास्तच मालकी हक्क गाजवू लागला. तू मला वेळ दिलाच पाहिजेस. तू फक्त माझी आहेस. आरतीला त्याचं वागणं बोचायला लागलं, पण ती त्याच्यापासून दूरही जाऊ शकत नव्हती.
एका रात्री गावातल्या एका मुलाने त्यांना मंदिराजवळ हातात हात घेऊन बसलेलं पाहिलं. दुसऱ्या दिवशी सगळ्या गावात ही गोष्ट पसरली. मिलिंदच्या कानावरही गेली. मिलिंदने ठरवलं की सत्य समजूनच घ्यायचं. एका रात्री तो शांतपणे आरतीचा पाठलाग करतो. आरती समीरच्या घरी गेली. दार बंद झालं, दिवा विझला. मिलिंदच्या डोळ्यांसमोर त्याचा संसार मोडून पडला. तो संतापाने घरी परतला. संपूर्ण रात्र जागून काढली. सकाळी आरतीसमोर उभा राहून विचारलं, हे खरं आहे का? आरतीला उत्तर द्यायला शब्द सापडले नाहीत. तिच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. मिलिंदच्या डोळ्यांत राग होता, पण त्याहूनही जास्त दुःख. तू असं का केलंस आरती? मी कधी तुला काही कमी पाडलं होतं का? आरती कोसळली. ती रडत म्हणाली, मला एकटेपणा सहन झाला नाही मिलिंद. समीरने दिलेला आधार मला भुलवून गेला. पण आज मला माझी चूक समजली आहे. मला माफ कर. मिलिंदनं मुलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तुझ्या चुकीची शिक्षा मुलांना का द्यायची? त्याने ठरवलं, आरतीला अजून एक संधी द्यायची, पण अट एकच. ती कायमचं समीरपासून दूर राहील. आरतीनं समीरला भेटून शेवटचा निरोप दिला. आपलं नातं चुकीचं होतं. मला माझ्या संसाराकडे परत जायचं आहे. समीर संतापला, पण शेवटी गावीचं वातावरण आणि लोकांच्या नजरा बघून तो गाव सोडून गेला. आरती मात्र आयुष्यभर त्या अपराधाच्या जखमेसह जगू लागली. मिलिंदने संसार सांभाळला, पण त्याच्या डोळ्यांतला विश्वास कधीच परत आला नाही. अनैतिक नातं काही क्षण सुख देतं, पण त्याची किंमत आयुष्यभर द्यावी लागते. आरतीनं ठाम निर्णय घेऊन समीरपासून नातं तोडलं. समीरने गाव सोडून दिलं, पण त्याच्या मनात राग आणि सुडाची ज्वाला पेटली. तिने मला वापरलं आणि आता टाकून दिलं, हे मी सोडणार नाही. गाव सोडून तो पुण्यात परत गेला. काही महिने शांत राहिला, पण आरतीची आठवण, तिच्या मिठीतले क्षण त्याला झोपेतही त्रास द्यायला लागले. त्याचं आकर्षण आता आसक्तीत बदललं होतं. एका दिवशी तो अचानक परत गावात आला. एक संध्याकाळी आरती बाजारातून घरी परतत होती. वाटेत अचानक समोर समीर उभा. त्याच्या डोळ्यांत वेडेपणा होता. आरती, मला सोडलंस का? तू माझी आहेस, कायमची माझीच राहशील. आरतीचं हृदय जोरात धडधडू लागलं. समीर, कृपा करून माझ्या आयुष्यातून निघून जा. मला संसार सांभाळायचा आहे. समीर हसला, पण ते हसू भीतीदायक होतं. तू विचार करतेस की मला टाकून संसार सुखाचा होईल? नाही आरती, तुझ्या आयुष्यात मी आहे आणि राहणारच आहे. गावात पुन्हा कुजबूज सुरू झाली. समीर परत आलाय, पुन्हा काहीतरी होणार. मिलिंदनेही समीरला गावात पाहिलं, पण आरती काही बोलली नाही. मिलिंदच्या मनात पुन्हा शंकेचं सावट आलं. समीरने आरतीला सतत फोन करायला सुरुवात केली. जर तू माझ्यासोबत नाही आलीस, तर मी तुझं गुपित सगळ्यांना सांगीन. तुझा संसार उद्ध्वस्त करीन. आरती घाबरून रात्रभर झोपू शकत नव्हती. ती समीरच्या प्रेमात होती हे खरं, पण आता ती पश्चाताप करत होती. तिला फक्त आपलं कुटुंब वाचवायचं होतं. एका रात्री समीर दारू प्यायलेला आरतीच्या घराजवळ आला. तो ओरडत होता, आरती, मला सोडू नकोस. तू माझीच आहेस. आठवतो का तो पावसाचा दिवस? ही सगळी वाक्य ऐकून मिलिंदचं डोकं सुन्न झालं. त्याला आता सगळं खरं कळून चुकलं होतं. सकाळी त्याने आरतीला समोर बसवलं. माझा संशय बरोबर होता. आता सांग, तुला काय हवं आहे? संसार की तो? आरती रडत कोसळली. मला फक्त संसार हवा आहे मिलिंद. मी चूक केली, पण आता आयुष्यभर तुझ्याशीच राहायचं आहे. मिलिंद शांत राहिला, पण आतून खवळलेला होता. समीर मात्र थांबणार नव्हता.
त्याने गावातल्या काही लोकांना आरतीसोबतचे फोटो दाखवले, जे त्याने गुपचूप काढले होते. गावात गदारोळ उडाला. लोक बोलू लागले, ही आरती तशी नव्हती वाटली. आरतीच्या कुटुंबाचा मानहानीचा भडका उडाला. मिलिंद संतापून थेट समीरकडे गेला. पुरे झालं समीर, माझ्या बायकोच्या आयुष्यातून कायमचा निघून जा. समीर हसत म्हणाला, तुझी बायको फक्त तुझी नाही, ती माझीही आहे. मिलिंदने रागाच्या भरात त्याला ढकललं. समीर मागे जाऊन दगडी ओट्यावर आपटला आणि गंभीर जखमी झाला. गावात हशा माजला. पोलीस आले. चौकशी सुरू झाली. समीर रुग्णालयात गेला, पण वाचला. तो गाव कायमचं सोडून गेला. मिलिंद आणि आरतीचा संसार वाचला, पण त्यांचं नातं पूर्वीसारखं राहिलं नाही. मिलिंदने संसारासाठी आरतीला स्वीकारलं, पण त्याच्या डोळ्यांतला विश्वास कायमचा हरवला. आरती मात्र रोज देवाजवळ प्रार्थना करत राहिली, माझी चूक पुन्हा कधीच माझ्या मुलांच्या भवितव्यावर परिणाम करू नये. एकदा केलेली चूक कधीच मिटत नाही. ती कायम सावलीसारखी मागे लागते. अनैतिक नातं फक्त नाश देतं, प्रेम, सन्मान, संसार सगळं संपवून टाकतं.